माजी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून मिरजेत शशिकांत दादा वाघमोडे मित्रमंडळाकडून भटकंती करत असलेल्या लोकांना जेवणाचे वाटप. माननीय शशिकांत दादा वाघमोडे मित्रमंडळाकडून महाराष्ट्र राज्याचे माजी कामगार मंत्री तथा सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री माननीय डॉक्टर सुरेशभाऊ खाडे व त्यांच्या सुविद्य पत्नी सुमनताई खाडे यांच्या वाढदिवसानिमित्त गरजू भटकंती करत असणाऱ्या लोकांना शहरातील विविध भागात सिव्हिल हॉस्पिटल, पंढरपूर रोड, स्मशानभूमी, भारतनगर, कृपामाई रोड, स्टेशन रोड येथील गरीब लोकांना वरण, भाजी, चपाती, खाजा, भात असे 125 लोकांना जेवण वाटण्यात आले. यावेळी शिवाजी कटके, सचिन वाकोडे, सागर अनुगडे, संभाजी भोरावत, अभिजित वाघमारे, रणधीर गुरव, कुणाल वाघमोडे आदी पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.